माजी राज्यमंत्री सुबोध सावजी यांनी एकोणवीस जानेवारी रोजी तीर्थक्षेत्र विकास निधी हा काही अंशी जैन धर्मीय विहार धर्मावर खर्च करण्याची मागणी निवेदन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले होते. महाराष्ट्रात जैन धर्माचे मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे. अहिंसेच्या मार्गावर चालणाऱ्या जैन धर्मगुरू धर्मप्रचारासाठी देशभर भ्रमंती करतात. या धर्मगुरूंच्या वास्तव्यासाठी राज्यात विहारधामांची निर्मिती करून त्यावर होणारा खर्च तीर्थक्षेत्र विकास निधी अंतर्गत करण्याची मागणी सुबोध सावजी यांनी राज्य शासनाला केली होती. त्यांच्या या मागणीचा सकारात्मक विचार करून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जैन धर्मीय विहारधामावर होणारा खर्च तीर्थक्षेत्र विकास निधी अंतर्गत करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य शासनाने माजी मंत्री सुबोध सावजी यांच्या मागणीची दखल घेऊन हा निर्णय घेतल्याने राज्यातील जैन धर्मीय समाज बांधवांमध्ये आनंद व्यक्त होत आहे. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.